तर मित्रांनो, पंढरपूर बसस्थानकवर एक महिला अत्यंत वाईट अवस्थेत आपलं आयुष्य जगत आहे. वृद्ध महिला आहे, तर यांना आधाराची गरज आहे. तर माणूस म्हणून एक हात मदतीचा देण्याचा नक्कीच प्रयत्न करू आणि थोडी त्यांची माहिती घेऊ. नाव काय तुमचं? नाव काय तुमचं? ओ मावशी, नाव काय?
हिंदू.
इंदू काय?
पवार.
पवार. गाव कुठलं?
पारसी.
बार्शी. मग इथं काय करताय तुम्ही?
काय नाही.
पंढरपूरमध्ये बेवारस अवस्थेत काय करताय तुम्ही?
काय नाही.
असं स्टँडवर राहणं तुम्हाला योग्य वाटतंय का? योग्य वाटतंय का स्टँडवर राहणं?
नाही.
मग चुकीचं आहे. स्टँडवर अशा पद्धतीने राहणं चुकीचं आहे. तुमची राहायची सोय करतो मी. चला चला, सगळे माणसं तुम्हाला घ्यायला आले. तुमच्यासारखी भरपूर लोक तिथं आहेत. चला उठा, चला चला. तर मित्रांनो चला, त्यांना माणूस म्हणून हात देऊ. चला उठा.
तुमचं काय घ्यायचंय का? पिशवी पिशवी आहे का?
हे काय घेऊन ते घाण असेल तर टाकून द्या, दुसरे कपडे घेऊ आपण तुम्हाला. ही फक्त व्यवस्थित बांधा साडी. या तिथं गाडी पलीकडे इथं आहे गाडी. हो इथं आहे गाडी. मला गवन पाहिजे उतरे आणलं. हे कपडे घाण झाले त्यांचे.
आपल्याला आहे ना ऑफिसला?
अं, गाडीत आहे गवन, घाण झाले.
आणू काय?
इकडं कुठं?
ही काय गाडी आहे तिथं आपली
आणि कुठं घेऊन जायचं?
आश्रम मध्ये आपल्या तुमच्यासारखे लय जण आहेत तिथं राहायला.
कुठं?
आपल्या इथं आश्रम जवळच आहे. तुमच्या मैत्रिणी भरपूर आहेत तिथं राहायला. तिथं
तुमच्या मैत्रीण.
तुमच्या मैत्रिणी बार्शीतल्या.
मग घाला. एक साडी घाण झाली, ती साडी काढून टाका. बसा इथे, बसा बस. तर मित्रांनो, कपडे त्यांचे घाण झाले ती, त्यामुळे कपडे वगैरे बदलून आपण त्यांना घेऊन जाऊया. मास्क घालतोय, उग्र असा वास येतोय त्यांच्या अंगातनं, त्यांनी शी वगैरे सगळ्या कपड्यातच केलेले आहे. तर गाऊन आणलाय त्यांना घालायला, गाऊन घालूनच गाडीत बसू आणि त्यांना घेऊन जाऊ. ही घाला मावशी, आणि ही घाला आणि मग ते आतलं काढा जरा. या
बसा आजी इथं.
मग बसा तुम्ही, तुम्ही बसा वर, बसते ती खाली, बस बसा
खाली बसा. मला पाहुणे बोलवलं.
बसा, पाहुण्याला पाहुण्याकडे बसा.
येतो मी.
नको मग.
अहो बसा बसा लोक, शांत बस, बसा आजी, बसा खाली,
नाही नाही, आता येतो ना.
मारायचं का मग?
शांत बसा. ती तुमच्याकडची आहे ना? कुठलं? तर मित्रांनो पाहू शकता असा आश्रम आहे. या बाजूला जेंट्सची रेस्ट रूम आहे आणि या बाजूला असं मोकळं आहे. इथं किचन रूम आहे, पाहू शकता तुम्ही, किचन रूम इथं आहे. आणि हे थोडा स्पेस मोकळा आहे. आजीबाई कसं फिरतात बघा इथं ओके मध्ये. मंदिर वगैरे आहे. आणि इथं लेडीज रूम आहे आणि लेडीज रूमला अटॅच संडास बाथरूम आहे, तर काय प्रॉब्लेम नाही आहे. आणि अशा प्रकारे हे नानजमधला आश्रम आहे. ह्या आजीला आपण रेस्क्यू करून पंढरपुरातनं, पंढरपूर बसस्थानकवरनं तर नानजमध्ये आश्रममध्ये राहण्यासाठी आणलं होतं. पण विषय असा झाला की नानजमध्ये येऊस तर यांनी यांना जुलाब काय तर त्रास झालेला आहे. जुलाब होत असल्यामुळं पूर्ण कपडे वगैरे घाण केले त्यांनी. तर यांना मेडिकल आवश्यकता गरज आहे, यांना हॉस्पिटलची गरज आहे, त्यामुळं आपण त्यांना हॉस्पिटलला सध्या पाठवत आहोत आणि तिथनं ट्रीटमेंट झाली तर नक्की त्यांना घेऊन येऊ. चला आजी, गाडीत तुम्हाला हॉस्पिटलला जाऊ. चला बंद करा.
कोणच्या?
तिथे गेल्यावर हे केलं त्रास काय होते आजी तुम्हाला? त्रास काय होते? त्रास या गाडीत बसा.
सोडते बारशीला. चला बसा इथं,
चला, ह्याच्यावर झोपा निवांत. झोपा ह्याच्यावर.
झोपा इथं, झोपा,
वर सरका, वर सरका, झोपा निवांत.
बसा
बसू नका, पडते इकडं. झोपा ह्याच्यावर.
असं झोपा, नाहीतर इथं बसा.
नाही, इकडं बसा, पडते ह्याच्यावर. इकडं पाठीमागे घराला गिराला काय नाही, टेकायला येत नाही. इकडं बसा.
तुम्ही त्यांना सांगा चांगलं.
खाली उतरा,
काय करताय? बसू देताय का? इकडची बाकड्या बसू
खाली पाय सोडा, खाली पाय.
पाय खाली सोडा, पाय पाय खाली सोडा, पाय खाली सोडा, पाय पाय खाली सोडा.
द्या. पाय खाली सोडा, खाली खाली पडत नाही.
हा बसा.
हा, बसा निवांत. ते ह्याची कुठे स्थिती आधार केअर
हा मला तसं वाटतं, कशी काय बाहेर आली काय माहिती.
नाही, ते बाहेर सोडते त्यांना.
सोडते का आधार केअर असतो.
कुठलं आहे ते? माझा अंदाज ते आधार केअर नाही बोगावचं.
बरं,
तुम्ही हे करताय का?
आपलं काय बघण्यात. हा,
मग कोण चालवते तिथलं?
त्यांना फक्त जुलाबाचा त्रास आहे, त्यांची पण साडी बिडी एवढी घाण होती.
नाव काय माहित नाही, पण लेडीज. हा,
मग त्यांना इमर्जन्सी पाजले, दुसरे कपडे दिले, न्यायला तुम्हाला जरा उशीर करू सिव्हिलला नेताय का तिथं आधारला करताय तुमच्या
नाही नाही आधारला कसं आहे म्हणजे तिथं आधार आपल्या ह्या रोडला काय एक एकच सेंटर आहे, त्याच्यामुळे म्हणलं.
सिव्हिल. हा सिव्हिलला
पण आता आहे का नाही तिथले हे कोणाला माहिती आहे आपल्याला, बरोबर का नाही?
हा
कारण ह्या रोडला एकच सेंटर आहे.
हम्म आणि कड्डे तर केस बिस कटाय म्हणजे जरा मला त्यातलं वाटतं, कारण बेवारस असली तर जाटा बिटा वाढल्या.
हा, म्हणजे कसं आहे, हम्म व्यवहारच म्हणजे तसं काय असं पाक अवतारच पाक हे झाला असता.
हा अवतार चांगला वाटला जरा.
हा हा त्याचं कसं होतं माहिती आहे का, ह्याची एम एल सी करायला, एम एल सी केल्याशिवाय आम्हाला सोडत नाही तिथं.
चालतंय, धन्यवाद.
असा विषय. मग तुमचा पेशंट कसलाही बी राहू द्या, ज्याच्यासोबत नातेवाईक नाही,
बेवारस. हा हा
तुम्ही महाडिक का?
ज्याच्यासोबत नातेवाईक नाही का, कसलाही ऍक्सिडेंट राहू द्या, जळायला राहू द्या, फाशी घेतलेलं, रोड साईड कुठलाही राहू द्या, ज्याच्यासोबत कोण नाही त्याची पहिल्यांदा एम एल सी होणार, त्याची पूर्ण माहिती, ऍड्रेस सगळं जाणार.
बर,
आणि परत समजा पेशंटला काय कमी जास्त झालं तर परत आम्हाला कॉन्टॅक्ट करायचं.
बेवारस आहे म्हणलं नोंदच बेवारस लागणार ना.
आम्हाला त्याचं परत हे होतं ना, कारण आमचा गाडी नंबर जातो, आमची नावं जाते, ती मोबाईल नंबर जातोय.
लोकेशन तुम्ही जाऊ आता ह्या लोकेशनला होते, आम्हाला या माणसाने सांगितलं इथं आहे म्हणून.
तुमचं जात नाही जास्त, आमचं जात.
हा नाही त्यासाठी आम्ही फोन नाही नाही आम्ही लोकेशन ते घेतलंय सगळं, तुम्हाला काय अडचण देत नाही.
आम्ही नेऊन आम्ही फ्रंटला आहे तिथं. तसा विषय नाही हो. तुम्ही इथनं फक्त तुम्ही शिफ्ट केलं ही विषय वेगळा झाला, पण तिथं फ्रंटला आम्ही जाणार आहे ना सिव्हिलला.
बरोबर.
अडचण ही आहे, दुसरं काय नाही. जर ह्याच एकशे बाराला समजा कॉन्टॅक्ट केला असता का, त्यांच्याकडे एक यादी येते, एरिया वाईज असते. आता सिटीमध्ये पण बघा, प्रत्येक एरिया वाईज यादी असते. पेपरमध्ये एक एक दोन व्यक्ती येते.
एकशे बाराला गेला त्यांनी एकशे आठला करा सांगितलं.
नाही नाही आम्ही घेऊन जाण्याबद्दल काय अडचण नाही हो.
हा बरोबर आहे,
आम्ही शंभर वेळा घेऊन जातो, शंभर पेशंट पण घेऊन जातो, त्यात काय अडचण नाही. पण कसं होतं, पोलिसांची यादी गेली की त्यांना फास्ट सर्व्हिस होते आणि त्यांच्यासोबत नातेवाईक कोण नसली ट्रीटमेंट भेटत नाही.
बरोबर. एम एल सी दाखल करावं लागतं. बरोबर.
आणि काय होतं, एक दोन दिवस ऍडमिट करते, त्यांना बरं वाटत नाही, जाते.
काय करायचं परत आणि बाहेर येऊन असंच
अरे नाही, आता इमर्जन्सी तिला तिला ओटूचा डोस जरी गेला तर ती नीट होईल माझ्या हिशोबाने.
परत परत सुद्धा बाहेर येऊन असंच करते ती.
हम्म. आता पर्याय नाही किंवा त्याला
असा विषय आहे. आता सोलापूर सिटीमध्ये तुमच्या दुकानापाशी किंवा तुमच्या घरापाशी आहे, तुम्ही काय करणार, फोन करणार, बरं घेऊन काय करणार, आम्ही सिव्हिल मध्ये सोडणार.
हम्म.
लॉक केलं ना, नाहीतर दरवाजा मोडून
केलं.
दरवाजा उघडून पळून जाते ती.
चला, thank you, धन्यवाद.
त्याला गरज आहे, ट्रीटमेंटची गरज आहे.
तसं नाही, काय काय लय असते ते.
पळून गेल्यावर काय करायचं परत?
कसं होतंय, आपलं लक्ष पुढे राहते, दरवाजा उघडा जागेवर जागेवर आता मागणं
हो बरोबर आहे. कट करायला कुठला तर बरोबर.
ती इथले नाही का पेशंट?
काढला.
इथले नाही.
आले फिरत फिरत ती बाई.
हम्म, त्यामुळे
त्याला पण जायचं.
घरी तुम्ही तुम्ही अडवले.
तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे त्यांना हॉस्पिटल ट्रीटमेंटची गरज होती आणि हॉस्पिटल ट्रीटमेंटसाठी एकशे आठला फोन करून आपण पुढील उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल येथे पाठवण्यात आलेलं आहे. तर त्यांची ट्रीटमेंट जर झाली व्यवस्थित आणि त्यांचा फोन येईल तर नक्कीच त्यांना आपण पुन्हा एकदा आधार देण्याचं काम करू.
सहकार्य सहकार्य करा,
तर व्हिडिओ पूर्ण बद बघितल्याबद्दल धन्यवाद. चॅनलला नवीन असाल तर चॅनल मित्रांनो सबस्क्राईब करायला विसरू नका आणि माणूस म्हणून एक हात मदतीचा घेण्याची कुठं गरज वाटत असेल तर स्क्रीनवर जो नंबर दिसतोय त्या नंबरला फोन करा, आम्ही नक्कीच तुम्हाला भेट देऊ.
सहकार्य करा एकमेकाला.
धन्यवाद.